नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शासनाने महाराष्ट्रात बंदी घातलेला गुटखा वसमत शहरात खुलेआम विक्री सुरू आहे. वसमत शहर येथील शिरड शहापूर व पूर्णा येथील गुटखा किंग वसमत शहरात खुलेआम प्रशासनाच्या अप्रत्यक्ष सहकार्याने सर्व किरकोळ ठोक विक्रेत्यांना मानवी आरोग्यास हानिकारक असलेला गुटखा पुड्यांचा माल पुरवत आहे. कुंपणाने शेत खाल्ल्यास दात मागावी कुणाकडे अशी अवस्था झाली आहे. गुटख्याचे माफिया काही तरुण मुलांना सोबत घेऊन वसमत शहरात गुटखा सप्लाय करून देत आहे आणि वसमत येथील काही तरुण मंडळी कुणाला न घाबरता मोटरसायकलवर खुलेआम गुटखा घेऊन वसमतच्या अनेक ठिकाणी सप्लाय करत असून कॅन्सरग्रस्त पिढी निर्माण करण्याचे पाप गुटखा स्टॉकिस्ट, सप्लायर, सेलर करत आहेत. वसमत शहरात खुलेआम गुटखा विक्री करत असल्याची जोरदार चर्चा चालू आहे. अन्न भेसळ व संबंधित अधिकारी गाढ झोपेत असून संबंधित प्रशासनाने कायदा धाब्या संबंधित प्रशासनाने कायदा धाब्यावर बसवून आर्थिक लाभा लोभापायी विष विकण्याचे काम करणाऱ्यांवर कडक कार्यवाही करून गुटखा विक्री बंद करून व्यसनाच्या आहारी गेलेल्या माणसांना, तरुणाईला कॅन्सरने कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावे अशी मागणी जनता करत आहे. गुटखा मटका या मानव कल्याणकारी बाबी नसूनही प्रशासनातील कर्मचारी ते अधिकाऱ्यापर्यंत आर्थिक लाभ पोहोचत असावा याकरिता या अकल्याणकारी योजना जोरात चालू आहेत. प्रशासनाचा काहीच धाक राहिलेला नाही याचा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे. लोकसेवकांनी लोकांच्या हिताकरिता असलेल्या योजनांना प्राधान्य देणे जनतेला अपेक्षित आहे, परंतु सर्व उलट होताना दिसत आहे. कडक कार्यवाही करून गुटखा मटका बंद करून बिघडणारे वातावरण थांबवावे अशी जनतेची मागणी आहे. बातमी आवडल्यास आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरीसोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.